दोन दिवस झाले मी एका कंपनीत कामाला गेलो अच्छा आणि ओव्हरटाईम नाही का आठ घंटे ड्युटी तर ठरली असून पाचशे रुपये आणि त्या आठ घंटे करून सुद्धा डबल माल करायला लागायची काय अडचण नाही मी पण केली घरच्या दिवशी तर पार झोपून पण नाही मला झोपायला लागलो आणि ते या आणि आज पैसे माहिती घरी यायसाठी घरी आलोय आता घरी यासाठी हजार दोन दिवसाचे मागितले ते कारण सांगते आज नाही उद्या दिन गाडी नाही डायरेक्ट फोन पण करून ठेव अच्छा कोणत्या कंपनी असते तिकडे नाही का गीतेवाडी कंपनी कोणती कंपनी आहे पंकजा ब्रेवेजाईन स्काईन स्काईन टोटलच नाव स्काईन कंपनी मध्ये कामाला गेला होता तुला किती दिवसाचं पे पेमेंट होईल सांगितलं होतं त्यांनी किती दिवस काम केलं पेमेंट होईल म्हणले होते नाही नाही तसं काही नाही म्हणे ते मला म्हणे रोजची रोज काम केलं पेमेंट घेत जा म्हणे आणि रोज काम केलं सुट्टी आली होती त्यांना पेमेंट मागितलं ना ते म्हणते हा देतो देतो अच्छा किती करून दोन दिवस झाले मला दिलेच नाही त्यांनी अच्छा आधी किती घंटे ठरलं होतं काम करायचं आठ आठ घंटे का हा आणि किती तास काम केलं मग पण काम किती तास करून घेतलं त्यांनी आधी आठ घंटे केलं नंतर मला म्हणे तुझ्या पप्पा वर चिकून ड्युटी करीन म्हणलं त्यांचा हिशोब आणि माझा हिशोब वेगळा आहे म्हणलं तुम्ही कसं काय मला करायला उडाल डेंजी ड्युटी okay. संपली तरी काम करावं लागत ते किती तास करायला लागलं आठ घंटे झाले रात्री तीन चार वाजता ड्रोईंग मारला मी तर काल तर मला म्हणे तीन वाजता तीन नाही दोन अडीच वाजता म्हणे रात्री जाते एवढे गोणी मार म्हणलो मी म्हणलं आता मला ताकतच नाही राहील मी मारणारच नाही म्हणलं आता ठीक आहे नाटक नाव काय समोरच्या व्यक्तीचं निलेश किती अच्छा आणि तुझ माझं वैभव काकडे ठीक आहे कुठून बोलतोय राहू फॅक्टरी ठीक आहे नंबर आहे का तुझ्याकडे समोरचा हा आहे ना ठीक आहे मला व्हॉट्सअपला मेसेज बोलतोय हा ठीक हॅलो निलेश गीते बोलताय का हो विशाल बाबा बोलतोय टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य बोला ना म्हटलं सर आपल्याकडे कंप्लेंट आली वैभव काकडे हो बोला ना सर काय विषय सर त्या मुलाचं पेमेंट राहिले माझं ऐका ना दोन मिनिट तुम्ही ऐका ना ऐका ना ऐका ना माझं एक मिनिट ऐकून घेऊ शकता बोला त्याचे वडील आणि ते माझ्याकडे कामाला आले होते अच्छा आले होते त्यांनी माझ्याकडे तिथे पाच हजार रुपये घेतले घरी अच्छा दोन हजार रुपये माझ्या गाडीला आणायला त्याला डिझेल लागलं अच्छा सात हजार त्याच्या वडिलाचं बिल झाले सत्तावीसशे रुपये अच्छा नऊ हजार सातशे रुपये माझे त्याच्याकडे तेच पैसे उलटे तुम्ही मला त्याच्याकडून घेऊन द्या जो मला ही गोष्ट मान्य नाही तो म्हणतो माझा माझ्या वापर काय मग त्याचा त्याच्या वापर संबंध नाही त्याचा आपला काय समज अच्छा मग त्याला त्याला तुम्ही कामाला मारला आणि त्याच्या वडिला विचारलं होतं का एका गाडीत आले होते संघ आले होते दोघं संघ आले होते तुम्ही कंपनी मध्ये बारा तास काम करून घेताय सर माझं माझं एक मिनिट ऐकता सर हा बोला तो आणि त्याचे वडील आले बरं तुम्ही एखाद्या माणसाला कामाला घेऊन आलात तो जो माणूस ते आला तुम्ही प्यायला लागला मग थोडफार त्याच्या बाप प्यायला लागला तर पगार चालू होता आणि त्याच्या बापाचा मग यांनी कमी जास्त केलं याच्यात काय अच्छा हा त्याचा बाप आज पाच दिवस झालं काम नाही गेला आज त्याचा बाप पण गावाकडे निघून गेला हे दहा हजार माझे दे कोण देणार आहे अच्छा त्याचे पगार किती आहे पगार नसेल सांगितला पगार त्याने पगार नाही सांगितला मला पगार हजार रुपये आहे आणि त्याच्या बापाकडे नऊ हजार सातशे आहेत मग तो म्हणतो माझा माझ्या बापाचा संबंध नाही मग माझा आणि त्याचा कसा काय संबंध अच्छा घ्या त्या मुलाला कॉल वरती हॅलो सर हा जो माणूस तो म्हणतो तुझ्या वडला हिशोब आहे का आणि माझा हिशोब आहे का माझ्या वडिलांचा आणि माझ्या हिशोबात काय संबंध आहे का कसं काय नाही तर तुम्ही दोन मिनिट ऐका तुमचे वडील जर निघून गेले तर तुमच्या वडिलांचा आणि तुमच्या हिशोबात संबंध नाही का? अरे ऐक ना तू तुझ्या वडिलांना तू सोबत कामाला गेलतास ना हा हा मग कामाला गेलो ऐका ना हे बघ इथं काय म्हणते पाचशे रुपये पर रोज असं तसं अरे तू जो ऐक ऐकून घे मला एक मिनिट ऐकून घे गावाकडे आलो तुझ्या बापाने काम केलं की माझ्यापाशी फक्त हाक सांग नाही केलं हा तुला तिथे घरी पाच हजार दिले का हा दिले दोन हजार रुपये टाकलं का डिझेल दोन हजार खर्च सत्तावीस रुपये बिल भरलं नाही पाच हजार रुपये तुमच्याकडं फिरते म्हणून हॅलो तुझे पैसे किती फिरते हॅलो ऐका सर आता हॅलो ऐका ना मी हजार रुपये आत्तावर लगेच देतो तुम्ही, तुम्ही, तुम्ही काय बोलता तुम्ही एक मिनिट ऐकून घ्या डे नाईन काम केलं याचे पैसे गेले का असेच गेले का चुकी माझं एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही दोन मिनिट ऐका याच्या वडल्यावर सुद्धा राऊ का नाही मी नव्हतं नेलं ते बिल मी भरलंय कोण नेलो होत अच्छा कोण नेलो होत त्याला तुम्हाला मुलाने फोन केला का त्याच्या वडिलांनी फोन केला पैसे पाठवा म्हणून फोन अच्छा का तो काय बोलला तुम्हाला माझ्या पेमेंट मधले काटा म्हणला का वडिलाच्या बोल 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 हा या बघा आता इथं आमच्या विषय बोल बाकी दुसरे पेमेंट नाही अरे तुला मी स्त्री कष्ट करून काम सर, करते ऐका का सर क्षणा अर्क करत याचा विषय याला दुसरा विषय काढत काय कर करतो थांबा माझा विषय ना तर हे बघा ड्युटी आठ तास टाकली असून सुद्धा रात्री मला रुहि मार लावते अरे मी मला माझ्या दम नाही माझ्या जीन होणार नाही तुम्ही काय करा मला फोन करा हिशोब काढा काय त्या बघा आणि काय बांधण वगैरे हिशोब कोणा कंपनी यावं लागेल ह्या असं company मध्ये होती इथं पाठवून देऊ शकत नाही पाठवू शकत नाही आता तुझा बाप गेला तू गेला मग मी तुझ्याकडे पैसे परत असले तू देशील का phone त्यांच्या phone मध्ये तू पाच हजार टाकून ठेव मी पाच हजार हो टाकून ठेवतो मग हिशोब फिरलो की ते टाकून देतो कोणाला टाकायचं हा ठीक आहे चालेल चालतंय आणि सर हा बोल आणि यांनी दुसरे मुलाची पण पैसे बुडवलेले आणि त्याचं काय ते बिचारे गरीब त्याची mummy admit होती जाऊदे फोन सुद्धा नव्हता उचलत phone direct बंद करून ठेवलेत ऐक ना फोन बंद ठेवत नाही त्या विचार तो फोटो सांगून निघून गेला ती खरंच सांगून निघून गेला घरी